जिंदाबाद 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 जिंदाबाद.
मी श्रमजीवी कामगार संघटनाचा कार्याध्यक्ष आहे. श्रमजीवी संघटनेमध्ये इकडचे स्थानिक भूमिपुत्र कामगार सभासद आहेत. सदर ठेका मागील सफाई कामगारांचा चार पाच कंपन्यांना वेगळा वेगळा दिलेला, आता एक ठेका पूर्ण सुमित फॅसिलिटी या कंपनीला देण्यात आलेला आहे. मागील काही महिन्यापूर्वी हे सर्व विषय जेव्हा चालू होते तेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेब व खासदार साहेबांनी असा कामगारांना आश्वासन दिलेला, भले ठेका चेंज झाला, शहराच्या चांगल्यासाठी आपण हे करतोय आणि एकही कामगार कुठे कमी होणार नाही, पहिले सर्व ह्या कामगारांना कामावर सर्वांना घेण्यात येईल. पण जेव्हा ठेका चालू करण्यात आलेला आहे, सवीन नवीन कामगार भरले जात आहेत आणि स्थानिक भूमिपुत्र कामगार जे सात आठ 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 वर्षापासून इथे काम करतायत त्या कामगारांना डावलून नवीन कामगार घेतले जात आहेत. हे सदरची बाब चुकीची आहे. आयुक्त साहेब नवीन आहेत, I S आहेत, शिकलेले आहेत, म्हणून कामगारांचा जो त्रास आहे ते मला असं वाटतं कुठेतरी त्यांना अजूनपर्यंत भान नाही. त्यांचं म्हणणं आहे देखेंगे वो जो कामगार लेगा कितने लेगा हम उसको बोलेंगे. त्यांना हे माहीत नाही, ते मालक आहेत. त्यांनी आदेश काढला पाहिजे की पहिले सर्व स्थानिक भूमिपुत्र कामगार, ज्या कामगारांच्या मागण्या मागील किती मागण्या बाकी आहेत, त्यांचं सर्व बाकी आहे, हक्काचा पगार बाकी आहे, सर्व विषय बाकी आहेत आणि ते कामगारांना काढल्या जात आहे. हा अन्याय नाही का असं आम्ही त्यांना विचारतोय. एकूण तीनशे वीस कामगार तर आत्ता आहेत, त्याच्या पुढे पुढे जसं असं टप्पेटप्प्यांनी ते लोक हे करतात, या शहराचे मला असं वाटतं सात आठशे कामगार बेरोजगार होतील आणि ह्या बेरोजगारांनी ह्या शहरातले स्थानिक भूमिपुत्रांनी कुठे जायचं असा प्रश्न आम्हाला विचारायला लागतो. ते आयोग येत आहेत, त्या आयोगाला कसं ह्या कामगार सत्कार करतील ह्याबद्दल मला आता माहीत नाही, पण मला असं वाटतं ह्या कामगारांनी त्यांचा सत्कार एकदम चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, कारण ते आमचे मालक आहेत, त्यांना आयोग दिलेला आहे, ते शासनाचे आहेत आणि शासनाचा प्रतिनिधी जेव्हा येतो त्या शासनाला आपला त्रास कसं दाखवायचं ते संघटनेचे आणि कामगारांना आपलं चांगलं माहीत आहे, त्या पद्धतीने आम्ही त्यांचं स्वागत करू. संदर्भात आमच्याकडे माहिती आहे, पण आम्ही जेव्हापर्यंत आमच्याकडे ती ठोस माहिती नाही किंवा कुठला पुरावा नाही तर आमचं बोलणं कुठेतरी चुकीचं वाटणार. पण हे जे तुम्ही सांगताय हा प्रश्न अख्खा शहर आणि माननीय आयुक्तांना विचारला पाहिजे होता का साहेब त्याच्यामध्ये आपला काय कुठे आहे का आणि आपल्या अधिकाऱ्यांचा काय आहे का, याबद्दल थोडीशी माहिती आपण घेतली पाहिजे.